मंडळी, कोणत्याही व्यक्तीला समाजकारणाचा आणि राजकारणाचा केवळ वारसा असून चालत नाही, तर ते निरपेक्षपणाने करण्याचे संस्कार वडीलधाऱ्या लोकांकडून होणं गरजेचं असतं. पण या साऱ्या बाबतीत अतिशय भाग्यवान असणारं नाव म्हणजे abhay waghmare. त्यांना निव्वळ वारसा मिळाला असं नाहीये, तर समाजकारण अतिशय निस्वार्थीपणे करता यावं याचे बाळकडू त्यांना त्यांचे वडील आणि मान फलटणचे माजी आमदार दिवंगत धोंडीरामजी वाघमारे यांच्याकडून अगदी लहानपणापासूनच मिळत आलं होतं. अभय भैया यांचा आजवरचा जीवन प्रवास हा अतिशय संघर्षमय आणि आव्हानात्मक असा राहिला आहे. याच साध्या आमदार पुत्राचा जीवन प्रवास पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, लहानपणापासूनच खेळाकडे विशेष कल असणाऱ्या अभय भैयांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी सँक्रॉक ते गेटवे ऑफ इंडिया हा 5 किलोमीटरचा सागरी मार्ग पोहून त्यांनी आपल्यातील खेळाप्रती असलेली आस्था आणि कोणतेही आव्हान पेलण्याची क्षमता सिद्ध केली होती. त्यांचं कौतुक म्हणून महाराष्ट्राच्या तत्कालीन महसूल मंत्र्यांच्या हस्ते अभय भैया यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला होता. पुढे पद्मश्री DY Patil क्रीडा अकॅडमीतर्फे मुंबई, महाराष्ट्र व भारताबाहेर सुद्धा कॉर्पोरेट आणि क्लब लेवल असे अनेक वर्ष त्यांच्यातर्फे ए श्रेणीतील व्यावसायिक क्रिकेट ते खेळले होते. त्याचबरोबरीनं भविष्यातील फिटनेस क्षेत्राचं महत्त्व ओळखून त्यांनी शारीरिक व्यायामाचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण घेतलं आणि त्यासोबतच फिटनेस क्षेत्रात पाऊल ठेवल्यानंतर याच संघाचं त्यांनी हेड फिटनेस कोच म्हणून सुद्धा उत्तमरित्या काम केलं होतं. पुढे IPL, Ranji संघातील अनेक खेळाडूंना फिटनेस संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केलं. 2014 साली फ्युचर फर्स्ट अकॅडमी ही मुख्यतः लहान मुलांच्या फिटनेस व आरोग्यासाठी जनजागृती करून त्याद्वारे त्यांचे आरोग्य सुधारणा करण्यासाठी उभारलेली पहिली अकॅडमी त्यांनी सुरू केली. त्यातही अनेक वर्ष काम केल्यानं काही पालक आपल्या ऑटिस्टिक मुलांच्या समस्या घेऊन त्यांच्याकडे येऊ लागले. अशा ऑटिझम असलेल्या विशेष मुलांसाठी मानसिक व शारीरिक सुदृढतेसाठी कार्यरत त्या काळी एकही संस्था अस्तित्वात नसल्यामुळं अभय भैयांनी त्यांच्या या दिव्यांग मुलांच्या भवितव्यासाठी आपल्या अकॅडमीतर्फे त्या मुलांचं प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली. आज अनेक दिव्यांग मुलं ज्यांना यापूर्वी आपला शारीरिक व मानसिक तोल सांभाळणे सुद्धा अवघड जात होतं, ती मुलं सुद्धा आज अभय भैयांच्या या प्रशिक्षणामुळं आणि त्यांच्यावर अभय भैयांनी आपल्या मुलांप्रमाणे घेतलेल्या मेहनतीमुळं या मुलांनी आपला आत्मविश्वास पुन्हा एकदा प्राप्त केलाय. 2018 साली अभय भैयांनी स्थापन केलेल्या फ्युचर फर्स्ट फाउंडेशन या समाजसेवी संस्थेतर्फे अनेक सामाजिक उपक्रम राबवले गेले. विशेषतः कोरोनाच्या महाभयंकर कालखंडात 3.5 महिने रोज 400 लोकांना अन्न खाऊ घातलं गेलं. अनेकांनी याला अन्नदानाचं नाव दिलं, मात्र अभय भैया यांनी त्यास आपले सामाजिक कर्तव्य मानले. त्याच काळात आरोग्य क्षेत्रात काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांना 1200 N95 मास्कचं वाटप केलं गेलं. तसेच अविरत सेवा देणाऱ्या 300 परिचारिकांना साड्यांचं वाटप व प्रशस्तीपत्र देऊन अनोखी भाऊबीज अभय भैयांनी साजरी केली होती. स्वच्छता कामगारांना पावसापासून संरक्षण मिळावं यासाठी रेनकोटचं वाटप करून त्यांनी कोणत्याही आजाराचा प्रादुर्भाव उद्भवू नये व त्यांची प्रतिकारक शक्ती अबाधित राहावी म्हणून अनेकदा फ्रूट बास्केट देऊन त्यांच्या आरोग्याची काळजीसुद्धा घेतली. कोरोना काळात रक्ताचा प्रचंड तुटवडा भासत होता.
त्यावेळेस महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानं फ्युचर फर्स्ट फाउंडेशनतर्फे सर्व नियमांचं पालन करून रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित करून अनेक रुग्णांना त्याचा लाभ करून देण्यात आला होता. शाळा कॉलेजेस बंद असल्याने व बाहेर जाण्यास मनाई असल्यामुळे अनेक लहान मुले मानसिक तणावाखाली असल्याचं निरीक्षण त्यावेळी नोंदवण्यात आलं होतं. त्या मुलांमधील तणाव कमी व्हावा व त्यांच्यातील प्रतिकारशक्ती वाढावी यासाठी महानगरपालिकेच्या परवानगीने आरोग्य शिबिराचं उत्तम आयोजन व व्यवस्थापन त्यावेळी यांच्यामार्फत करण्यात आलं होतं. कोविड काळातच नवी मुंबईतील कामगार हॉस्पिटल येथील डॉक्टर्स, परिचारिका व सफाई कर्मचाऱ्यांना त्यांनी अतिशय निर्भयपणे केलेल्या मानवी कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांना फ्युचर फर्स्ट फाउंडेशनतर्फे प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा सन्मानसुद्धा करण्यात आला होता. अभय भैया यांच्या या कार्याची दखल नवी मुंबई महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेऊन त्यांचा विशेष सत्कारसुद्धा केला होता. संपूर्ण देश आपल्या घरादारात बंदिस्त असताना या काळात मुक्या भटक्या कुत्र्यांना अन्न मिळणं सुद्धा अगदी दुरापास्त झालं होतं. अशावेळी अभय भैया यांनी आपल्या काही सहकाऱ्यांना सोबत घेऊन अशा निष्पाप मुक्या जीवांना बिस्किट्स व डॉग फूड खायला घालून भूतदयेचा अनोखा आदर्श घालून दिला. ही आणि अशी शेकडो उदाहरणं देता येतील ज्यातून अभय भैयांच्या अंगी असलेल्या सामाजिक जाणीवांची महती आपल्याला कळू शकेल. हा सगळा व्याप सांभाळत असतानाच आपण ज्या मातीतून जन्माला आलोय ती आपली मायभूमी आपल्याला साथ घालते याची त्यांना सतत जाणीव होत होती. ज्या भागातील जनतेनं आपल्या वडिलांना एकदा नव्हे तर दोनदा विधानसभेवर प्रचंड बहुमतानं पाठवलं होतं, त्या मायबाप जनतेचं उतराई होण्यासाठी त्यांनी आपल्या नव्या मुंबईतील कार्याला आपल्या सहकाऱ्यांवर सोपवलं आणि ते आज नव्या जोशानं, नव्या जोमानं आपल्या ग्रामीण भागात काम करण्यास सरसावलेत. आपल्या वडिलांचं यथोचित स्मारक त्यांनी त्यांच्या मूळ गावी स्थापन करून त्याचं अनावरण पितृतुल्य असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले व याबद्दल आदरणीय पवार साहेबांकडून त्यांचं विशेष कौतुक सुद्धा करण्यात आलं. माण तालुका असो, खटाव तालुका असो किंवा त्यांच्यावर विशेष प्रेम करणाऱ्या फलटण भागातील सर्वसामान्य जनता असो, अभय भैया इथल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात अतिशय सहजतेनं सहभागी होताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वीच अभय भैयांचा वाढदिवस झाला. अनेक आमदार खासदारांची मुलं अशा प्रसंगी हार तुरे व शुभेच्छा स्वीकारताना दिसतात, आपल्या कुटुंबियांसोबत वाढदिवस साजरा करताना दिसतात किंवा पार्टी झोडताना दिसतात. परंतु आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून हा अस्सल माणदेशी माणूस खराडेवाडी तालुका फलटण इथं असलेल्या संत गाडगे महाराज मिशन या संस्थेतील निराधार मुलांसोबत एकत्र सहभोजन करून आपला तो विशेष दिवस साजरा करताना दिसला. केवळ आपल्या समाजातील सर्व घटकांच्या प्रती असलेली तळमळ व्यक्त करत नाही, तर आपल्या मायभूमीचे पांग फेडण्याचा निस्वार्थीपणे प्रयत्न करताना ते दिसून येतात. मंडळी, अभय भैया यांनी आपल्या वडिलांप्रमाणेच माण फलटणमधील सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याचं व्रत हाती घेतले.
समाजकारण आणि राजकारणाच्या क्षितिजावर तेजस्वी सूर्याप्रमाणे अभय भैयांचं भवितव्य उजळून निघेल असा man khatav, फलटण व कोरेगावच्या जनतेच्या मनात ठाम विश्वास आहे. या साध्या सरळ आमदार पुत्राचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या Carry On Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर बघत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.